हा हो, आंबा काढायला आले.
हो, इथं आले.
मामाच्या गावाला आलोय, ह्यांच्या मामाच्या गावाला.
हा.
बाबा बसलेत, कावला बसलेत. आंबा आलेत काय तरी?
हा, हा.
आहेत आंबा?
मग?
एक खांद आले, एक नाही, एक खांद आले.
एक खांद आली, एक नाही आले. संध्याकाळ झाली आता, काळोख झाला.
नाही आले बा.
सरसकट नाही आले. बरं आहेत ना बाबा?
हो, बरं.
हा.
पाय वसरले, सुजलेत पाय थोडं.
हो हो.
हा.
हो, सुचतात सुचतात.
लाईटी लावल्यात मामाने आमच्या स्वागताला.
हा.
हो, कांद्याची गोण घेतली मामाने.
हो.
आणि हे काय?
लाईटीचं.
लाईटीचं. कांद्याचे गोण घेऊन जाऊ काय?
बिझनेस.
कसला बिझनेस?
लाईटीचा.
काय बोलताय काय?
हा, आता नवरत कोणाला.
हे काय इथं असेल. आलो आलो. मामी आमची, लाडाची मामी आमची. <laughs> ह्या काय बिरडा गो बाई बाई, वाटा नाही बघ. मामीने वाटण्याची तयारी केली लगेच.
मग बसा.
कांदा खोबरा भाजून. हा बघ, तोंडानेच पाणी पितोय.
येऊ दे ना मग.
मामीला खाऊ आणलाय.
पोराला का समजताय?
खाऊ आणलाय मामीला.
येऊ दे ना पोराला.
मामीचं किचन आमच्या. मामी खाऊ घ्या. काय करायचं? चुलीवर करायचं ना?
बरे हं?
चुलीवर करायचं ना?
कुठं बसलं?
इकडं मामीची चूल आहे, चुलीवर टाकू पटकन. काय आणलंय? मटण आणलंय का चिकन?
कुठं आणायला गेले? कुठं आणायला नाही.
नाही गेलं काय? ते काय निघालं आता? ते काय मामाची, मामाची काय रिक्षा?
जा लवकर घेऊन ये जा.
मामा लगेच.
भात आणि मसाला.
कोथिंबीर वगैरे आहे ना? अजून आणा.
हे बघायला.
अजून काय आणू?
आला वगैरे आहे ना?
आलाय.
मग अजून आणा कोथमीर.
कोथिंबीर बस.
किती?
अजून 10 रुपयाची आणा. उद्या मामीला होईल काय हो मामी?
बर.
कशाला?
मामीला काय, मामी?
मामीला नाही चालत काय? कोथमीरची अलर्जी आहे काय मामीला?
हो, कोथिंबीरची एलर्जी आहे.
<laughs> पटकन या मामी, तोपर्यंत तुमचं बनवू. तुम्हाला काय बनवणार?
मला ना बाबाला आणि मला बस काहीतरी वांगी.
वांगा. आणि बाबा इथेच आहेत काय?
बाबा आले बाहेर अजून नाही आलं?
हम्म.
आलं.
आहेत बाबा, बसलेच बाहेर.
इथंच जेवायला इथंच आई. दुपारची भाजी म्हणजे बाबा नाही खाणार, माझी पुरती आहे, मी खाईल ती.
हो काय?
मग ते बाबा.
ए धर पाणी धर. ती बघ मांजरीचं पिल्लू घेऊन कसं फिरते. ए गप. ठेव तिला,
आपलं
ठेव खाली, ठेव. नको नको, खाली ठेव.
अरे काय नाही. ईशानी न मारला कुणाचं आहे?
ईशान खाली ठेव.
काय नाही करते.
मांजरीचं पिल्लू छोटस.
नाही आणलं का?
हा काय?
नाही आणलं?
काय तुमचं काय?
नाही.
मग ह्याने आणलं कुठनं उचलून. ए जा, हात धुवून ये जा ईशान.
अरे मी नाही उचलून आणला.
कुठून आणलं मग?
हात धुवून ये जा.
दिलंय बाहेर काका.
ह्यानी आणलं का?
अरे हात धुवून ये जा ईशान.
ते एवढं बारीक आहे.
माझ अरे तुझ्या आता उठ.
नाही.
अरे ते किती बारीक आहे बघ ते मांजरीचं पिल्लू ते.
तुम्ही आणलं पिल्लू, तुम्ही काय?
केवढीशी बारीक पिल्लू आहे ते मांजरीचं ते. हात बाहेर धू, बाहेर ड्रम आहे. आम्ही आलो यांच्या मामाकडं, त्यांच्या मामाकडे आलोय, म्हणजे आमचे मिस्टरांचे माझे सासूचे भाव, त्यांच्याकडे आले. आणि इथं मामीने वाटण्याची तयारी करून ठेवली नाही. मामा गेले मटण नाही तर चिकन आणायला. आणि ईशन हात धुतोय. आणि इथं चूल आहे मस्त अशी, चुलीवरती मामीने वाटण वाटले नाही. हात धू आता, मांजरीला हात लावू नकोस. हा हा. आता इथं कोथिंबीर वगैरे साफ करायचे. मामीने इथं वाटण वाटून ठेवले नाही, म्हणजे करून ठेवले नाही. आता मिक्सरला लावायचे. हे कांदा खोबऱ्याचं वाटण बघा मामीने करून ठेवले. डॅडी येतील ना? डॅडीना पाणी दे.
ते मटण मटण.
तिकडेच आहेत काय अजून? तिकडे गेलेत काय?
हो, मामा मटण आणून दिलं.
अरे मामा मला रिक्षा काढायची. मामी काय करायचं आता?
लसूण सोलून ह्या करू.
इथं कोण झोपतो ह्या गादीवर?
मसाला वाटू. ही गादी उचलून आम्ही तिथं घेतो.
तिकडे घेता काय?
हो.
कूलर पण आहे. कूलरने लय आवाज येतो.
सुनबाईच आहे.
हो काय?
सगळ्या सुनबाईच आहे गादी पण.
हो काय?
सुनबाई आणून ठेवलंय, सगळ्यांनी गेली.
कुठे आता येत ना, आली नाही की परत आता?
नाही. आता राहायचे 2 महिने तिकडे. राहू दे.
इथं देवाचा हे आहे.
राहू द्या, राहू द्या.
आणि इकडे चालले.
नको. पसारा टाकू नको.
गावाला असल्यावर असंच असतोय. ही डिश घेते आम्ही.
पसारा थोडी आहे.
मग? पसारा नाही तर काय?
असं आता कोथिंबीर साफ झाली ना, वाटण वाटून घेतो परत मी लसूण सोलून घेते. लसूण सोलते. टेबल आहे इथं. लसूण सोलून घेऊ आपण पहिले. मामा मटण आणायला गेलाय आणि मामाने ते दोघ जण गेलेत. मामीने वाटण वगैरे करून ठेवलं. गौरव, हा फॅन बंद कर. मामाच्या गावाला जाऊया, म्हणजे ह्यांच्या मामाच्या गावाला आलोय आम्ही. बंद कर फॅन, जा बाहेर बस जा. हे करायला काहीतरी ह्यान वाटी वाटी नाही तर ग्लास आण काहीतरी.
ते काय तू पण टेकायला टेबल पण टेकायला.
हा टेबल नको रे, हे मोबाईल ठेवायला दे. लसूण सोलून घेते. हा काय? <laughs> अहो ते गेलं त्यांच्या मामाने ते गेलं.
रिक्षाची बसलाय. तर खाली टाकलं.
ए आता असं आम्ही आलो की नाही इकडं का असंच बाजार असतो, एवढं जोर जोरात बोलला. हळू काहीच कुठं बोलायचं नसते, जोरातच असं बोलायचं. हळू अजिबात बोलणंच नाही आमच्यात, जोरा जोरातच बोलायचं असते.
मी बाहेर बनवते.
आता आवाज ऐकला असेल केवढ्या जोरात बोलते म्हणून तर.
काय नाही काय.
आणि हे तर काहीच नाही, मम्मी आमची म्हणजे माझी सासू ती पण अशीच जोरात, आमच्या इथे जोरातच बोलतात आहे. काही काही घरामध्ये असेल छोटं बारीक आवाजामध्ये बोलायचं, पण आम्ही मोठ्या आवाजातच बोलतोय. ए गौरव, आण काहीतरी इथं टेकवायला मोबाईल. अरे हा मोबाईल टेकवायचा, तो कुठं टेकवू? हा लसूण सोलून घेते मी.
मामी हे बनवते वाटतं काय.
आता ऐकतोयस का?
मी आता किती नाही दाखवते म्हणजे किती हे बघ अवस्था. घाण पडली.
मामीने मसाला केलाय तर तिथंच आहे मसाला मामीचा, म्हणजे कांदा वगैरे हे केलेले आहे ते. आणि लसूण आता सोलते मी आणि कोथिंबीर वगैरे आता वाटून वाटून घेणार. मटण का मामीचं काही लगेच झटकीपट. मामा मटण आणायला गेलाय आणि हे केलंय. आम्ही आलो का येतो मामाकडे, म्हणजे ह्यांच्या मामा, माझा मामा नाही, पण मी पण मामाच बोलते. आणि ईशान बसले बाहेर बाबांबरोबर बोलत, बाबा बाबा बाहेर बसलेत आणि ईशान आला. ईशान, त्या मांजरीला हात नको लावूसा. लाईव्ह गेले फेसबुक. आज आहे मटण, मस्त कोकणी पद्धतीचं मटण बनवणार चुलीवरती. थोड्या वेळाने परत लाईव्ह येईल मी. मामी मामी कसं मटण टाकते बघा फोडणीला, मामीच्या पद्धतीचं मटण. हे आलेले ना ह्यांचे मित्र वगैरे आलेले गेल्या महिन्यामध्ये, दोघं तिघ जण मित्र होते ह्यांचे. आणि विन हा पण होता, कुमार पण होता, म्हणजे मामीचा मुलगा.
ही कुणाशी बोलते?
सगळ्यांशी बोलतोय. मामी बोलते कुणाशी बोलते? <laughs> मामी बोलते लगेच दाखवलंच पण असं नाही तसं, अशी जेवण बनवते तशी जेवण बनवते, है ना मामी?
कसला जेवण बनवतोय?
आता हे करते, लसूण सोलून घेते आणि हे करते. व्हिडिओ टाकायचे मला, अपलोड करायचे व्हिडिओ, पण काय टाईमच नाही भेटत आहे. लाईव्हवरती लाईव्ह. बहिणीचं लग्न कसं झालं?
झाला.
बहिणीचं लग्न मस्त झालं. पूजा होती ह्याला त्या दिवशी 3 दिवस अगोदर, म्हणजे मंगळवारी काहीतरी, हा मंगळवारी की सोमवारी पूजा होती मुंबईला. तर इकडनं असू दे हो.
मला तुमचा काय सांगायचं?
ओळखलं का? हो प्रशांत भाऊ, ओळखलं. करवली म्हणून तर यायचंय तुझ्या लग्नाला.
आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला हे करता तुम्ही आम्हाला
कोल्हापूरला का कुणीकडं राहताय तुम्ही? आपलं बोलणं झालेलं.
किती दिवस सुट्टी आणली?
मी आहे अजून. मम्मी अयोध्याला गेले ना.
तेव्हा काय?
मम्मी येणार आहे बोलली, मंगळवार बुधवारी येईल. मग मम्मी आली का मी जाईल गुरुवारी लगेच.
हो काय?
हे पाठवतील कुणाला तरी घ्यायला, मग जाऊ आम्ही काय ह्यांनी हे करायला.
आणि मग तू जाणार आहे?
मग जाईल. हे जातील सोमवारी.
हो काय?
हे गेले का 2-3 दिवस राहतो अजून.
हो काय?
रिझल्ट आहे ह्यांचा 29 तारखेला दोघांचा पण. मग ते रिझल्ट हे घेतील म्हणा, पण इथे इथं 3 दिवस नसल्यानंतर नाही का आंबे कोण घेऊन गेलं मग.
आंबा पण घेऊन जा.
मग नाही, इथं अहो आंबे किती पडतात.
खरं?
मग किती आंबे कच्चे कच्चे सगळे मी आंबुशी बनवून ठेवले.
हो बाई.
हे करायला आज पण याने, मग आज पण याने आणले.
एवढं पडतंय?
मयुरी sister okay. हो प्रशांत दादा, ओळखलं तुम्हाला मी. तुमच्या लग्नाला यायचे मला करवली म्हणून तर, पण कसं यायचं तर ते आता तुम्ही सांगा कसं यायचं ते, आणि लग्न ठरलं की सांगा, मग मी येते. <laughs> कसं काय ओळखलं? ओळखलं तुमचं ते काय बोलतात लोगो आहे ना, ह्याच्यावरती आयडी आहे ना, त्याच्यावरून ओळखलं.
कोणते पाडता वाटतं मग माकडं पाडत असतील.
माकड आणि दुसरी कोण असतील कातकरी वगैरे, दुसरी कोण माणसं असतील हे करायला.
बरोबर.
आमच्या आंब्याची बाग आहे वरती, तर त्याच्यामध्ये कोण नाही ना आता राखण द्याय म्हणजे राखायला, लक्ष द्यायला, तर तिथे सर्वजण हे करतात. माकडं आणि ती माणसं कोण आहेत माहिती नाही, ते सगळे आंबे पाडून सगळे हे करतात, ते खराब करतात. मामी वाटण मिक्सरवर वाटते हो ना?
हो.
वाटायला काय मग ही घ्या, लसूण झाले.
दे.
भात घातला काय?
भात घालतोय.
मग भात घाला चुलीवर तोपर्यंत मग भात होईल.
हा, भात आधी घालतो, भात घालतो. आधी भात घालतो.
आधी भात घाला, मग वाटण वगैरे वाटेपर्यंत भात होईल. आणि तुमची भाजी पण काय करायची ती द्या, मी भाजी चिरून देते.
हो हो. माझी राशन काम कर.
86
बस पाहिजे, आराम कर. मी घालतो, बस.
आता हे काय कसं करायचं? 8669.
तिकडं पण तुझी सासू पण करायला लागतोय.
त्याच्यामध्ये काय जेवण बनवायचं त्याच्यामध्ये मामी?
ते भात जास्त खायत नाही ना पोरं.
नाही, भात नका जास्त घालू.
हा, तेच म्हणते.
भात जास्त नका घालू, भात खात नाहीत.
बरोबर बरोबर.
हा चालेल. हा. <laughs> लिहितोय काय?
घेतोय. घे यातलं
लसूण पडली. ते ईशान आणि गौरवच चाललंय.
डांगरी आहे.
<laughs> भाची कोठे आहे? भाची कुठे आहे मला? म्हणजे भाची मुलगी नाही आहे मला, हेच आहे, मुलगेच आहे दोघं पण. हे नाहीये, दोघं पण मुलगेच आहेत. एक लसूण पडली खाली.
पडू दे.
भाकरी करायची आहे ना?
तुला सांगितलं ना?
ज्वारी आणायची आहे मला, तिकडनं आणली असती ना ज्वारी तर बरं झालं असतं.
का गं?
नुसती तांदळाची भाकरी सवय नाही तांदळाची भाकरी खायची.
हा. मग कशी खाता ज्वारीची काय?
ज्वारीची भाकरी खातोय. लग्नात मुलगी कोणाची दाखवली होती?
मिक्स करून आहे ना, मिक्स करून ना.
हा, लग्नात कोण होती?
हं.
छोटी हा होता, भावाचा मुलगा होता. ती माझी आत्याची मुलगी, म्हणजे माझी बहीण होती, आत्ते बहीण होती. अजून मुलगी कुणाची होती? कोण होती? मला पण आठवत नाही. सोनलची असेल मुलगी. अशी कुणाची म्हणजे घरात मुलीच नाहीत, जास्त मुलंच आहेत. सुरतच्या पोरी आले नव्हते तरी, सुरतच्या आत्याच्या मुली सगळ्या आल्या नव्हत्या लग्नाला. आत्या बहिणीचं लग्न झालं मामी, पार्टे कोंडावर, पार्टे कोंडावर.
तुझ्या कुठची भाजी बनव?
हो. हा, किंचुळीच आहे ना पार्टे कोंड, तिथं मुंबईला दिली, त्याच्या त्या लग्नाला आलेलो.
तिकडं. मग तू लग्नाला आलीस काय? तरी तुला कशी दिसली भारी.
हा, झालं लग्न, झालं लग्न. मावशीच्या पोराचं पण लग्न होता.
तुझ्या तेव्हा तरी तू मध्येच कशी काय आली, मध्येच कशी काय आली?
हा. इन इंदापूरला लग्न होतं ते. मी काय लग्नाला गेली नाही, हळद हे केली, फोटो काढत होती.
हम्म. मग माझ्या हॉटेलमध्ये सुट्टी भेटली का?
अहो ते कुठं, ते आत्ता आले, काल आले ते रात्री.
हो काय?
मग हे करायला फोटो काढत होते.
सोडून गेला काय
कोण सोडून?
तुला?
ते मला सोडून गेले.
हं.
सोमवारी गेले, गेल्या सोमवारी. आत्ता गेला तो सोमवार आणि लगेच 3-4 दिवसात परत आली.
हम्म.
का घरून काम करतील बोलले.
हम्म.
फोटो काढत होती ती. भाची, हा हा हा, श्रावणी, माझे भावाची मुलगी. बरं, समजलं समजलं. श्रावणी मस्त गाते ती. श्रावणी होती. श्रावणीकडे दिलेलं. कॉलेजला आहे आता ते.
तरी साक्षी आली नव्हती. दोघी जणी मस्त माझ्या भाची फोटो काढत होते ती समजलं आता भाची भाची तेच श्रावणीच होती.
मम्मा ईशान बघ.
दोघांची भांडणं चालले पोरांची.
तो मांजरीला उचलते बघ ईशान.
काय चाललंय तुमचं?
मांजरीला उचलते बघ.
त्याला जाऊ दे, त्याच्या लक्ष देऊ नकोस तू, गप्प बस.
काय?
आता लसूण झाले सोलून, मामी घालते भात तोपर्यंत चुलीवर. चुलीवर घालते की गॅसवर घालताय?
चुलीवर.
हा हा, चुलीवरतीच घाला. चुलीवरचा भात मस्त लागतो, चुलीवरचं जेवणच चांगलं लागतं हे करायला. मी पण काल शेवयाची खीर बनवलेली चुलीवर. आता काय दिसते बाटली. ईशान बघा तिकडं त्या बाजूला खेळ करतोय,
मांजरीसोबत खेळत बसते.
मांजरीसोबत खेळत बसलाय तिथं.
ईशान, मांजर नाही आणली? मांजर आणली?
ईशान हात नको लावू मांजरीला. ती ईशान ती मांजर आली ना तर मग चावल तुला, अंगावर येईल मग. तिची मम्मी आली तर बघ मग. ईशान नको. लसूण सोलून झाले माझी. आता ही मामीला देते लसूण. लसूण झाले सोलून, इथे एक पडले लसूण, ते उचलते नंतर. मामी ही लसूण कुठे घालू आहे? ह्याच्यातच घालू काय? हा चेचून घ्या. इथं ठेवले ठेवले तिथं मिक्सर चालूच ठेवलाय. ही कचा हे लसणीची साली टाका ह्याच्यामध्ये चुलीत. भात घातले मामीने. टोपाला माजवलं वगैरे.
वाजवलं. काला होईल ना.
मी पण काल हे केलेलं ना, तर शेवायची खीर बनवली मम्मीने, चुला आणलेलं.
हा.
मग शेवायची खीर बनवली अजून.
चुलीवर बनवलीस?
हो, मटकीची मिसल बनवली आणि कढईला माजवली हे करायला.
भारी मी बनवलीस. हम्म.
काळी कढई होती तरी पण माजवली भुरीनी. पोरं पोरं काय नुसती तिथं बसून नुसती राहिलेलीत. भात घातलाय चुलीवर इथं.
त्यातले मसाला वाटायला कोथिंबीर घे थोडीशी.
हा घ्या.
आणि लसूण एवढी घे, सगळी नको ना?
नको, एवढे नको. मम्मीने मसाला दिला ना काय तुम्हाला?
एवढी बस, एवढी बस.
बस, मम्मीने मसाला दिला ना तुम्हाला?
हो, कांदा लसूण मसाला दिला तो बघ.
हा मी हा ना, मम्मीला बोललो मामीला पण द्या मसाला म्हणून, तर मग दिलेला जास्ती मसाला मम्मीला पण.
बरून हो, अर्धी बरून दिली. हम्म. दिला ना रवींद्र.
बोलली दिला सा तू, तुम्ही पण दिला ना तिखट मसाला मम्मीला?
हो हो.
बोलत होती मला मिरची पावडर दिली संध्यानी.
हो हो हो.
संध्या, आमच्या मामीचं नाव आहे संध्या.
<laughs> तुला हवी नाही मिरची पावडर?
काय नको, हाय ती मम्मीने दिली. आमच्या बाजूला आहे ना परत ती दुसरी संध्या, त्या तिने पण दिले नाही.
हं. हवी असली तर नाही बनवून आणले ती बघ.
हा नको, हाय दिले तिने त्याच्यातलंच मम्मीच्या ह्याच्यात त्याच्यातलंच मी घेईल.
बरणी बरणी ती बघ.
हा वाटून वाटून घे. कोथिंबीर घेतली?
मम्मी माहीत नाही.
कोथिंबीर घेतली काय?
कोथिंबीर राहिली टाक. थांब, धुवायला पाहिजे.
हा धुवून घेते. ठीक आहे.
किती धुवून आणतो. बस ना एवढी?
हे देठ काढा, लय मोठं आहे. मामी दाखव.
एवढी बस.
मामी, मामीला मामी आमची बोलते नको दाखवस म्हणून तर.
नको, माझं तर हे बरोबर नाही.
बरोबर नाही, असंच असतो गावाला माणसं थोडी अशी टापटीप मध्ये राहतात, अशीच राहतात.
नको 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 नको.
मामीला मी नंतर गपचूप दाखवीन, मामीचं लक्ष नसल्यावर.
हो हो. जा बस.
मामी आमची गावाला होते पण गोरी पान आहे मामी, आहे की नाही मामी?
नाही बाई, चालेल.
हो काली बघा, गोरी पान आहे मामी आमची कशी.
सर.
मामी कोथिंबीर धुवून आणलं मामीने ड्रम <laughs> येडी.
मी बघ दाखवते मला. दाखवू नको मला बघ.
मामी बोलते दाखवू नकोस. कोथिंबीर टाका अशीच, ती काय मिक्सर मध्ये बारीक होईल.
होईल?
मग एवढं वाटण मामीने काढले आम्ही यायच्या अगोदरच. फोन केलेला फक्त काही येतोय म्हणून, तर मामीने लगेच कांदा खोबरं लगेच वाटून. मामा गेलाय मटण आणायला, हे करायला. पहिला खोबरं वाटून घ्यायचं.
हम्म.
ह्याचा वरचा भांडा कुठे?
तेच बघतोय. काय पण दिसत.
भांडा नाही याच्यावरचा.
हाय, पण तो दिसना नाही होतो.
सून येईपर्यंत मामी तुमची काय. इथं पाणी का तुंबतोय?
अहो. कुठं?
इथं हा मडका नाही घे.
हे जाऊ, पाणी मारलं नाही जेव्हा तिकडे गेला.
हा तिकडे गेलं काय? आणि मडका नाही गे.
मडका.
काय बोलायचा, गावाला राहून मडका नाही तुमच्याकडं.
अगं मडका कोपऱ्यात 2 दिवस पाणी तू पित नाही.
भाताला कड पण आला मामी. चमचा पलेता कुठे?
तो तो
हे हा घेतो चमचा घेतो ह्यातला.
खरकट आहे. म्हणजे तुझे.
थांबा मी घेतो, तुम्ही मसाला वाटून घ्या. लाईट बीट गेली तर झाला सगळं बाजार.
होय. बोर गेला.
हा.
भात बघा किती माणसं आहेत माहिती का? आम्ही चार, मामा मामी आणि बाबा. एवढंसच भात घातलंय, कारण भात कोण खात नाही जास्त, म्हणून तर भात घातला नाही जास्त. आणि भाकरी करा, भाकरीचा तवा येतो, मामी इथं भाकरी करीना. आणि हा इकडं सात असंच हे आहे. पहिले हे होतं घर, हे होतं तिकडं गाव, तर हे आता इकडं केलेलं आहे. आणि इथं आता इथंच ठेवते ह्याला चमच्याला
जास्ती टाकल्यानंतर
हे करत नाही ना, एकत्र टाकलं तरी चालतं. आणि इकडं
पाणी लय टाकायला लागतं ना मग.
नाही पाणी टाकायला लागणार, दे इकडं मी वाटते पटकन. असं वाटणार नाही लगेच पटकन. हे लसूण ह्याच्यामध्ये टाकते. पाणी द्या मला एक ग्लास मध्ये. अजून काय करायचं तुम्हाला ते करा, मी वाटून वाटून घेते. मीठ टाकायचे का थोडं ह्याच्यात? मीठ टाका, मग खराब नाही होणार. मसाला करून घेते आम्ही आता. लाईटीचा दुपारी लाईट गेलेली मामी इकडं
गेलेली.
पण गेली दुपारी झोपायला गेली आणि लाईटच गेली.
होय.
बस झालं सगळं हे करायला. लाईट गेली आणि परत सगळं बाजारच झाला. मग झोपलीच नाही मग. ते का हे आलेली काम करायला, लादी बिदी पुसली तिने.
कोण आहे?
काम करायला येते नाही.
ती ही कसं ना.
हो, ती आलेली. आता मी हे करून घेते, मसाला करून घेते.
काय झालं?
काय
हे बघ. तेच म्हणतोय.
मसाला करते त्याच्यामध्ये मिक्सरचा आवाज येते. थांबा मामी, तुम्हीच करा जा.
हम्म.
तुम्ही सर.
तो हे करा, मी हे करून देते. आता आम्ही भाताला बघू दे पहिलं. गौरव बसलाय इकडेच. हा बघ येड, तू चुली जाऊन बसले बघा. काय करायचं पोरांना या,
आवड आहे.
कसली आवड आहे, चुलीवरतीच बसले ते इथं.
अरे तिकडे कसं जाणार?
तिकडे जातो बरोबर, कसं जाणार तिथनं त्या वैलाच ना जातो, वयाला बोलतात त्याला.
बाहेर.